नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे शहरातील निगडी प्राधिकरणामध्ये आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये माझ्या बाजूला सन्माननीय व्यक्ती बसलेले आहेत आणि त्यांच्या ओळखीची गरज नाहीये महाराष्ट्राला, तरी पण एक प्रोटोकॉल म्हणून मी सरांची ओळख करून देतो. माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत प्राध्यापक नामदेवराव जाधव सर आणि ते आहेत सनय छत्रपती शासन या पक्षाचे पक्षप्रमुख आहेत. आणि आज आपण त्यांनी जो नारा लावलेला आहे नगरसेवक बना आणि भ्रष्टाचार खणा, या अनुषंगाने आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि सविस्तर जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. सर नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं हार्दिक स्वागत. आपण डायरेक्ट प्रश्नाकडे वळूया. आपल्याला हे ब्रीदवाक्य जे आपण घेऊन आता काम चालू केलेलं आहे त्या बाबतीत आमच्या दर्शक मित्रांना काही सांगा.
एक काळामध्ये या देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी असं म्हणाले होते की या देशामध्ये ज्यावेळी आम्ही एखाद्या योजनेसाठी 1 रुपया खाली पाठवतो त्यातले 15च पैसे खाली पोचतात, म्हणजे बाकीचे सगळे पैसे मध्ये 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 गायब होत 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 ऍक्च्युअली लाभार्थ्यापर्यंत 15च पैसे येतात.
हो,
आता ह्यात दुरुस्ती करावं लागेल आपल्याला, 5च पैसे खाली येतात.
अच्छा, बापरे,
या इथपर्यंत सगळं गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे म्हणून जे नागरिकांच्या जीवनामरणाचे प्रश्न असतात ते नगरपालिकेशी संबंधित असतात.
नक्की
त्याच्यामध्ये वीज आहे, पाणी आहे, रस्ते आहे, गटार आहेत, मलनिसारण आहे. आणि याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला तर माणसाचं जगणं हे जगण्यालायक राहत नाही.
नक्की
म्हणून आम्ही ती टॅगलाईन घेतली की नगरसेवक बना आणि भ्रष्टाचार खणा. आणि हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी तुम्ही बाहेरून नागरिक म्हणून किती जरी आरडाओरडा केला, मोर्चे काढले, आंदोलनं केले, उपोषणं केली, तरी जेव्हा निर्णय प्रक्रियेची वेळ येते लोकशाहीमध्ये त्यावेळी तुम्ही ते सत्तेमध्ये असले पाहिजे, तुम्ही त्या सभागृहात असले पाहिजे, तुमचा त्यात सहभाग असला पाहिजे आणि तुम्ही त्या प्रक्रियेमध्ये असण्यासाठी तुम्ही नगरसेवक झालं पाहिजे.
नक्की,
आणि म्हणून मी महाराष्ट्रातील सर्व तरुणांना, ज्यांची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी आजपर्यंत नसेल, कदाचित त्यांचे आई वडील, आजी आजोबा कोणी राजकारणात नसेल, परंतु त्यांचे डिग्री आहे, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, CA आहेत, CS आहेत, खेळाडू आहेत, कलाकार आहेत, असे जे कोणी असतील ज्यांच्याकडे समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, नाव आहे, बुद्धिमत्ता आहे, समाजाचे प्रश्न सोडवण्याची तळमळ आहे, अशा सर्व होतकरू तरुण तरुणींना आम्ही या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भावी काळामध्ये तिकीट देणार आहोत आणि नगरसेवक म्हणून वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये, महानगरपालिकांमध्ये आम्ही पाठवणार आहोत. आणि त्यासाठीच आम्ही कोणत्याही पक्षाशी युती न करता स्वतंत्रपणे लढून जास्तीत जास्त तरुणांना संधी देणार आहोत. आणि जसं आपल्याकडे शेतकरी ते ग्राहक नावाची योजना असते, मधले सगळे दलाल, आडते, एजंट बाजूला करून डायरेक्ट शेतकऱ्याचा फायदा आणि डायरेक्ट कस्टमरचा फायदा. कारण ज्यावेळी दलाल, आडते, एजंट असे मध्ये येतात ना, त्यावेळी शेतकरी मालाच्या भावात मरतो आणि महाग वस्तू मिळून शेतकरी पण मरतो, म्हणजे कस्टमर पण मरतो, ग्राहक पण मरतो.
बरोबर,
हीच अशी सिस्टम राजकारणात सुद्धा आहे की पक्षाध्यक्ष, मग सरचिटणीस, मग त्याच्यानंतर आहे असे सगळे खाली चेंज करत वार्डपर्यंत घ्यायचं म्हणलं मग त्याच्यामध्ये एवढे सगळे फाटे फुटतात.
हो, प्रदेशाध्यक्ष आहे वगैरे वगैरे.
त्यापेक्षा डायरेक्ट पक्षाध्यक्ष, डायरेक्ट उमेदवार आणि डायरेक्ट मतदार अशी डायरेक्ट आम्ही योजना टाकतोय. त्याच्यामुळे आम्हाला खूप नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि आम्ही जसं दिल्लीमध्ये काँग्रेस आणि बीजेपीला लोक कंटाळले होते आणि त्यांनी आम आदमी पक्षाला थेट बहुमतात आणलं, 70 पैकी 67 जागा निवडून दिली त्या नगरपालिकेला, तशाच प्रकारची क्रांती आम्ही पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये करू इच्छितो.
येस येस येस
आम्ही 128 पैकी किमान 100 जागा जिंकून आणू अशा प्रकारची आमची तयारी सुरू आहे आणि महाराष्ट्रातील सर्वच नगरपालिकांमध्ये सगळ्या होतकरू तरुणांना आम्ही संधी देणार आहोत.
सरांनी सांगितलंय की भ्रष्टाचार जर संपवायचा असेल तर तुम्हाला मध्ये उतरावं लागेल आणि मध्ये उतरलं तर तुम्ही तो भ्रष्टाचार संपवू शकता.
हो,
सरांचे आपण व्हिडिओ हमेशा पाहतच असतो की अधिकाऱ्यांना कसं म्हणजे धारेवर धरण्याचं काम, म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहून असं म्हणू आपण, धारेवर धरण्याचं काम सर करतायत आणि अधिकारी मूग गिळून गप्प राहतायत.
बरोबर.
आणि आता हे सरांनी खूप मोठं काम केलेलं आहे आणि इथून पुढे ते करतच राहणार आहेत. आणि इतके दिवस सर उद्योजक घडवण्यामध्ये खूप काही मोठा वाटा आहे. शिवाय सरांची सर कॉमर्सचे विद्यार्थी आहेत असं सरांनी सांगितलं.
हो, हा,
सर कॉमर्सचे विद्यार्थी असताना त्यांनी इतिहासावर पुस्तकं लिहिलेली आहेत. हे सगळ्यात महत्वाचं त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. सर, आपले किती पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत?
माझी आता 45 पुस्तकं बाजारामध्ये आहेत आणि मी एका नियमाला धरून जगतो.
हो
मला अनेकदा लोक असं विचारतात की सर तुम्ही ज्यावेळी असे व्हिडिओ काढता त्यावेळी नक्कीच तुम्हाला पहिले फोन तर येणार की तुम्हाला काय पाहिजे का सांगा, सेटलमेंट करायची का बोला, किती पैसे पाहिजे तुम्हाला सांगा.
हो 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 बिलकुल.
आणि दुसरा टप्पा असतो, मग तुम्ही हे करणार नसाल तर तुम्हाला आम्ही याव करू त्याव करू त्याव करू, अशा काही धमकीचे फोन वगैरे येतात का?
बरोबर.
मी या सगळ्या लोकांना सांगतो माझ्या गरजा खूप कमी आहेत.
हा हा
मी वारकरी परंपरेत जन्माला आलेलो माणूस आहे आणि आमच्याकडे शाकाहारी जीवन आहे आणि माझ्याकडे आयुष्यामध्ये सगळं काही जे घर गाडी लागतं ते सगळं माझ्याकडे आहे.
नक्कीच. हो
त्यामुळे आमच्या गरजा खूप कमी आहेत.
हो
त्यामुळे मी भारी म्हणजे नेहमी लोकांना सांगतो, मुझे खरीद सके ऐसा अमीर बना नहीं और मुझे धमकी दे ऐसा डॉन भी बना नहीं.
हम्म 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 हम्म
त्यामुळे मी काय कोणाला घाबरत नाही, ही एक बाजू आहे.
हम्म
आणि मी एका तत्वावर आयुष्यात चालतो की डेस्टिनी नावाचा एक शब्द मला खूप आवडतो.
हम्म
नियती आपण त्याला म्हणतो.
हो.
जर नियतीच्या मनामध्ये असेल तर सगळ्या घटना आपोआप घडतात.
येस
म्हणजे when it is your destiny all decisions will be automatic.
Yes.
तसं माझ्या आयुष्यामध्ये नेहमी घडत आलेले मी बघितलंय. मी कॉमर्सचा विद्यार्थी, कॉमर्सचा प्राध्यापक, इतिहासकार झालो. शिवाजी महाराजांवरती सर्वात जास्त पुस्तकं लिहिली मी.
वा.
शिवाजी the management गुरु, उद्योजक शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचं इंजिनिअरिंग, शिवाजी महाराजांचं MBA, Shivaji महाराजांचं कॉर्पोरेट किंग, शिवाजी महाराजांचं गनिमी कावा, शिवाजी महाराजांची सामाजिक क्रांतीची शिवराय भाग 1 2 3 अशी असंख्य पुस्तकं मी लिहित गेलो आयुष्यामध्ये. आणि असं वाटायचं की यावेळी शेवटचं पुस्तक असेल, यावर्षी शेवटचं पुस्तक असेल, पण ते काही शेवट काय व्हायना. अशी आता 45 पुस्तक, ह्या वर्षी सुद्धा आम्ही सनय नावाचं पुस्तक काढलं.
छान छान.
आणि बऱ्याचदा लोकांना प्रश्न पडतो की छत्रपती आणि शासन हे दोन शब्द आम्हाला माहिती आहेत.
हो,
जसं छत्रपती म्हणलं की शिवाजी महाराज, शासन म्हणलं की मराठी शासन, सनय म्हणजे काय असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो.
बिलकुल. येस. पुढचा प्रश्न मी हाच विचारणार होतो, सनय म्हणजे काय?
हा, यस, सनय ही शिवाजी महाराजांची शैक्षणिक पदवी आहे.
हा. अच्छा.
5 वर्षे त्यांनी 38 विषयांचा अभ्यास केल्यानंतर त्याच्यामध्ये ज्यावेळी ते विद्वत्ता पारंगत झाले जसं आपल्याकडे PhDची डिग्री देतात, डॉक्टरेट देतात, तसं शिवाजी महाराजांना वयाच्या 12व्या वर्षी 38 विषयांचं ज्ञानगुण संपन्न ते झाल्यानंतर त्यांच्या आईवडिलांनी त्यांना दिलेली पदवी ही सनय पदवी आहे.
बर. हो हो हो
सनय, सनय म्हणजे हा संस्कृत शब्द आहे. महाराजांची राजमुद्रा संस्कृत होती, महाराजांची डिग्री संस्कृतमधली आहे, पदवी संस्कृतमधली आहे.
हो. बरोबर.
आणि जे लोक मराठीच्या नावाने फक्त दुकानांच्या पाट्या बदला म्हणून पाट्या टाकत सुटलेत, पाट्या बदला असं म्हणत पाट्या टाकत सुटलेत, ऍक्च्युली यांची मुलं इंग्लिश शाळेत शिकलेली असतात, यांचे कार्यकर्त्यांची मुलं इंग्लिश शाळेमध्ये असतात आणि मराठी वाचवा असं म्हणणारे जे परिसंवादात भाग घेतात त्यांचीही नातवंड परदेशात सेटल झालेली असतात.
हो. हा. बरोबर. हो.
कृती करायची असेल तर तुम्हाला स्वतःचे उद्योजकता असली पाहिजे. जगाला उद्योजकतेची भाषा कळते. भारतावर त्यावेळी फारसी उर्दूचं आक्रमण होतं. शिवाजी महाराजांनी स्वतःचं स्वराज्य बनवत असताना हा भाषेचा आदर्श स्वतःपासून घालून दिला. राजमुद्रा त्यांची फारसीत नाही आहे, त्यांची संस्कृतमध्ये आहे आणि त्यांची डिग्री सुद्धा संस्कृत आहे.
हम्म हम्म हम्म.
सनय म्हणजे नयन सनयती इति सनयाः अशी संस्कृतमध्ये व्याख्या आहे. म्हणजे काय की जो व्यक्ती अशक्य वाटणारं ध्येय प्राप्त करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन जाऊन ते अशक्य ध्येय प्राप्त करण्याची दुर्दम्य महत्वाकांक्षा ठेवतो, अशा कर्तबगार पुरुषाला सनय असं म्हणतात. आणि शिवाजी महाराजांना ही एवढी मोठी पदवी वयाच्या 12व्या वर्षी मिळाली, याच्यातूनच शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आपल्याला कळतं.
वा, नक्कीच.
त्यामुळे सनय ही शैक्षणिक पदवी, छत्रपती ही त्यांची कर्तृत्वाने घेतलेली पदवी आणि त्यांचं हे थिअरी आणि प्रॅक्टिकलचं ज्ञान आणि अनुभव याच्यातून त्यांनी जे रयतेचं उत्तम शासन तयार केलं तेच आम्हाला अपेक्षित आहे.
राजकीय राजकारण.
सनय छत्रपती शासन.
वा, सरांनी सनय या शब्दाचा अत्यंत उत्कृष्ट असा उल्लेख केला आणि त्याचं विश्लेषण केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं सरांनी जी सांगितलं की माझ्या गरजा कमी आहेत, ते आता गाजलेला चित्रपट आहे सिंगम, त्याच्यामध्ये म्हणत असतो तो, मेरी जरूरतें है कम, इसमें है मुझमें है दम.
हा. हा. मुझमें है दम क्योंकि मेरी जरूरत है कम.
हा हा, असं त्यांचं ते डायलॉग आहे.
हा.
आणि ते सिंगम मधलंच डायलॉग सरांना तो लागू पडला आता जे ह्यांनी बोलण्यावरून की माझ्या गरजा कमी आहेत, त्यामुळे मला काय अपेक्षा नाहीये, आता मला फक्त भ्रष्टाचार खणायचा आहे आणि चांगलं शासन, जसं आपण सरांनी सांगितलं की सनय छत्रपती शासन हे पहिला टप्पा यांचा आहे की ती पिंपरी चिंचवड महापालिकेवर त्यांना त्यांचा झेंडा फडकवायचा आहे. आणि त्यांनी या झेंड्याच्या माध्यमातून सर आपल्याला एक चांगला संदेश देऊ इच्छित आहेत की बाबा सनय शासन जर पिंपरी चिंचवडवर आलं आणि तिथं जर त्यांचा कारभार स्वच्छ आणि ह्याच्यामध्ये झाला, जे की त्यांनी जसं बोलतायत तसं चालले, थोडक्यात जैसा बोले तैसा चाले, तसं जर चालले तर ह्यांना महाराष्ट्रामध्ये कोणीही अडवू शकणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आता मला एक सांगा की नगरसेवक ज्यांना बनायचंय त्यांच्याकडे काय गुण असले पाहिजेत, जे तुम्ही ते गुण पाहून त्यांना तुम्ही नगरसेवक पदासाठी पात्रता ठरवणार आहात?
बरोबर. पात्रतेच्या निकषामध्ये त्यांच्या कुटुंबातील कोणीतरी राजकारणात असलं पाहिजे अशी बिलकुल अट नाही.
बर.
ते सगळे फ्रेशर पाहिजेत मला, जेणेकरून त्यांच्यावर कुठलाही डाग नसेल.
हो.
कोरी पाठी पाहिजे मला.
येस.
आम्ही म्हणजे यावेळी आमचा प्रचार एवढा जोरात चालू आहे की आम्ही दगडाला जरी शेंदूर फासला ना तरी त्याचं त्याला देव पण येईल. पण तो दगड हा आम्ही ठिसूळ नसणार आहे आमचा दगड, किंवा तो उकिरड्यावर टाकलेला नसणार आहे.
Yes yes yes.
तो टिकाऊ असेल, टाकाऊ नसेल, त्याचे काही गुणधर्म असेल, तो किमान ग्रॅज्युएट असावा, तो सुशिक्षित असावा.
थोडक्यात थोडक्यात तो त्याच्या दगडाला देव पण असलं पाहिजे, ज्यामुळे म्हणतो आपण.
हा, येस येस. त्याला टाकीचे घाव जर मारले तर ते सोसण्याची त्याची हिंमत पाहिजे, क्षमता पाहिजे.
येस. हा,
ज्यावेळी आपण राजकारणात येतो त्यावेळी आपल्या चिखलफेक जरूर होते, आपली बदनामी करण्याचे पण प्रयोग होतात.
100%. हो
या सगळ्याला सहन करण्याची त्याची क्षमता पाहिजे. त्याचं कुटुंब चालवण्यासाठी त्याचं स्वतःचं रोजगाराचं साधन पाहिजे.
हो.
राजकारण हे कुटुंब चालवण्याचं साधन असं ज्याला वाटतं त्यांनी राजकारणात आमच्यासोबत तरी किमान येऊ नये.
येऊ नये.
हे दुकान नव्हे, ओके, तर हे समाजाची सेवा करण्याचं साधन आहे.
हम्म हम्म
पण माझ्यासोबत येणाऱ्या प्रत्येक नगरसेवक जे होतील त्यांना मी एवढे पैसे देणार आहे कर्तृत्वाने त्यांच्या की त्यांना कुठेही भ्रष्टाचार करावा लागणार नाही.
हम्म. हो. हम्म
माझ्यासोबत माझ्या पक्षातून जे जे नगरसेवक होतील, जिथे जे माझी सत्ता येईल पालिकेमध्ये, त्या ठिकाणी आम्ही नगरसेवकांना एवढं मानधन देऊ की एखाद्या प्रोफेसरला जेवढं मानधन असते 2.5 आणि 3 लाख रुपये, तेवढं आम्ही मानधन देऊ, ऑफिशियली देऊ.
हम्म.
त्यांना कायमस्वरूपी राहण्यासाठी नावं करून एक फ्लॅट देऊ, एक गाडी सुद्धा देऊ. एकही रुपयाचा भ्रष्टाचार करायचा नाही न करता.
न करता.
आणि आज जी पालिका 22,000 कोटीच्या तोट्यात आहे ती तिथून बाहेर काढून पुढे परत प्रगती नेण्याचे एवढं मोठं शिवधनुष्य त्यांनी पेलायचे, म्हणून आम्ही एवढ्या सगळ्यांना सुविधा देऊ. ज्या तरुणांना आम्ही तिकीट देणार आहे, मुलींना आम्ही तिकीट देऊ, त्या सगळ्या सुशिक्षित असणार आहेत. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषा येतील. ज्या दिवशी कलेक्टर कमिशनरपेक्षा जास्त शिकलेले लोक राजकारणात येतील तेव्हाच या देशाचं कल्याण होईल.
सगळ्यात महत्वाचा सरांनी मुद्दा मांडला आणि ह्याच्यामध्ये एक दुरुस्ती करतो सर आणखी, की कलेक्टरचा मुलगा किंवा त्या महापौराचा मुलगा जर नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या शाळेत शिकला तर महानगरपालिकेच्या शाळेची गुणवत्ता वाढणार आहे.
हा हा हो,
दुसरं गोष्ट, जर त्यांचा उपचार हा सरकारी रुग्णालयात झाला कंपल्सरी तर सरकारी रुग्णालयाची सुद्धा गुणवत्ता वाढणार आहे.
बरोबर बरोबर.
या अनुषंगाने आपण सरांनी जे छत्रपती शासन या नावाला साजेसं असं काम सुरू केलेलं आहे, आपण सगळे पूर्ण महाराष्ट्र पाहतच आहे की प्रत्येक कार्यालयात जाणे आणि त्याचे कायद्याच्या बाजूने कायद्याच्या चौकटीत राहून तुम्हाला सगळं काही नॉलेज देण्याचा सर प्रयत्न करत आहेत. आता आपण एक शेवटचा प्रश्न सरांना घेऊयात. तुम्ही आता नवीन पिढीला राजकारणामध्ये आणताय ज्याचा कुठलाही राजकारणाचा काही संबंध नाहीये, तर त्यांचं काही ट्रेनिंग वगैरे आपण काही घेणार आहात का?
हो, येस Yes yes.
त्याच्याबद्दल थोडं सांगा.
जे सगळे आमच्याकडे नवीन मुलं येणार आहेत त्यांना आम्ही राजकारणाचं सगळं ट्रेनिंग देणार आहोत.
येस.
त्यांना भाषण कसं करायचं हे शिकवणार आहे.
येस.
मुद्दे कसे शोधायचे, मुद्दे कसे अभ्यास करायचे आणि मुद्दे कसे हाताळायचे आणि प्रभावीपणे ते जनतेसमोर, प्रशासनासमोर कसे मांडायचे याचं सगळं आम्ही त्यांना ट्रेनिंग सुद्धा देणार आहोत. प्रशासकीय कामकाज कसं केलं जातं, नियम, ठराव, सूचना हे कशा असतात ह्याचं सगळ्यांना आम्ही त्यांना ट्रेनिंग तर देणारच आहोत.
नक्कीच.
शिवाय या जगामध्ये खूप कमी कालावधीमध्ये एक देश उभा राहिला, त्याचं नाव सिंगापूर आहे.
हो.
त्या सिंगापूरमध्ये पाणी, ड्रेनेज, शिक्षण, इन्शुरन्स, हॉस्पिटल्स हे सगळं कसं व्यवस्थित चालवलं जातं.
हो.
1963ला स्वतंत्र झालेला देश, आपल्या पिंपरी चिंचवड शहरापेक्षाही छोटासा देश, पण आज त्यांचा $1 आपल्या 65 रुपयाच्या आसपास आहे.
हो.
म्हणजे आपल्या 65 पट त्यांची प्रगती.
बापरे.
आणि म्हणून आम्ही 3 ऑक्टोबरला, 2 ऑक्टोबरला आपला दसरा संपतो, म्हणजे दसऱ्याचा सण झाला आपला की शिवाजी महाराजांची जी सूचना होती, सीमोल्लंघन करा दसऱ्याला, म्हणजे तुम्ही नवीन नवीन ठिकाणी जा, नवीन नवीन मोहिमा करा, नवीन शिका.
येस.
त्याप्रमाणे आम्ही या महाराष्ट्रातील किमान एक 400 ते 500 लोकांना, म्हणजे भावी नगरसेवक आणि भावी सरपंच यांना घेऊन आम्ही सिंगापूरचा दौरा करतोय. Singapore study tour याच्यामध्ये आम्ही नागरिकांचे प्रश्न हाताळताना ड्रेनेज, पाणी, शिक्षण, रस्ते, फुटपाथ, बगीचे, हॉस्पिटल, शाळा कशा चालवल्या जातात उत्तम पद्धतीनं कमी पैशात, हे सगळं शिकवण्यासाठी आम्ही प्रॅक्टिकल त्यांचा दौरा सिंगापूरला करत आहोत. आणि आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही दर 6 महिन्याला असं वेगवेगळ्या देशाचे दौरे आयोजित करणार आहोत आणि तेही विशेष म्हणजे सरकारी खर्चाने न करता स्वखर्चाने करणार आहोत. हा त्यातला एक फरक आहे, कारण हे आमचे अभ्यास दौरे आहेत, मौज मजा दौरे नाहीत.
येस. सरांनी सनय छत्रपती शासन याचं विश्लेषण तर केलंच, भ्रष्टाचार मुक्त सरकार यांना आणायचं आहे. आपल्या समृद्ध व्यापार परिवाराच्या वतीने सनय छत्रपती शासन या पक्षाला आपल्या मनपूर्वक शुभेच्छा देऊया आणि सरांनी आपल्या समृद्ध व्यापाराला मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे आभार मानूया. सर
धन्यवाद. तुम्हाला सुद्धा भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आर्थिक साक्षरतेवरती आपण काम करत आहात. जगातील सर्वात अवघड काम हे आर्थिक साक्षरतेचं आहे. लोक कर्जबाजारी होतात, त्याला कारण एवढंच आहे, आर्थिक साक्षरता नसते. त्यामुळे तुम्ही लोकांना कर्जाच्या खाईतून काढताय आणि लोकांना समृद्धीच्या दिशेने घेऊन जाताय आणि म्हणून तुमच्या चॅनलचं नाव सुद्धा सार्थक असंच आहे, समृद्ध व्यापार. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.